26 नोव्हेंबर आपल्या भारत देशाचा 76वा संविधान दिन. ठाणे शहराच्या वतीने हा दिवस आज संविधान गौरव दिन म्हणून ठाण्यात मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा करण्यात आला आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतरत्न, बोधिसत्व, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला संविधान सुपूर्द केलं आहे. या संविधान गौरव दिनाच्या निमित्ताने ठाणे शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांचा आणि संविधानाचा गुणगौरव करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये सर्वधर्मीय धर्मगुरू, शालेय विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार, वकील, डॉक्टर, इंजिनियर, बंधू भगिनी, शहरातील समाजसेवी संघटना, आपण सर्वांनी आपल्या भारत देशाच्या संविधान गौरव दिनाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने सहभागी झालेले पाहायला मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ ठाणे रेल्वे स्थानकाच्या येथून रॅली काढण्यात आली. या रॅलीचा समारोप कोर्टनाका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकुमार मोरे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून संविधान गौरव दिन समितीचे भंते आयत शीलकीर्ती हे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकुमार मोरे, उपाध्यक्ष शंकर जामदडे, सचिव चंद्रकांत वाघमारे, कोषाध्यक्ष प्रकाश हरी कांबळे, यशवंत बिरारे, व्ही. जी. सकपाळ, गौतम जाळवे, सुहास बनसोडे, प्रभाकर जाधव, हेमंत तायडे, भास्कर केदारे, मच्छिंद्र तिगोटे, विनीत मोरे, लक्ष्मण मोते, रुपेश तुपे, शिल्पा सोनावणे, लीला पवार, सुनीता सोनावणे इत्यादींनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली होती. ढोलताशांच्या गजरात रथावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. सदर मिरवणुकीत सर्वधर्मीय नागरिक, बंधू भगिनी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच नागरिक सहभागी झाले होते.
प्रकाश कांबळे साहेब या. गरुड साहेब, तुम्ही समोर या. बिरारे सर आहेत, त्यांना सांगतो की या ठिकाणी महिला भगिनी.
आज आपल्या भारत देशाचा 76वा संविधान दिन संपूर्ण देशभर साजरा होत आहे आणि आम्ही ठाणे शहरातील समविचारी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आज संविधान गौरव दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आज बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास प्रथम अभिवादन केलेलं आहे, त्यानंतर सर्व धर्मगुरूंचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे, शॉल बुके देऊन सत्कार केलेला आहे. त्यांनी आशीर्वाद सगळ्या आपल्या सर्वांना दिलेला आहे. आज संविधान गौरव दिन साजरा करण्याची संकल्पना हे आमचे बिरारे म्हणून साहेब आहेत, यशवंत बिरारे यांची ती संकल्पना आहे. त्यांच्या संकल्पनेतून आम्ही गेली एक महिनाभर याच्यावर मेहनत करत आहोत. आमच्या ह्या सर्व महिला भगिनी आहेत, त्या प्रामाणिकपणे घराघरात जाऊन या कार्यक्रमाचं पत्रक वाटत आहेत. रात्री 10-10 वाजेपर्यंत पत्रक वाटून हे कार्यक्रम चालू केलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्व बंधू भगिनी उपस्थित राहिले, धर्मगुरू उपस्थित राहिलेले आहेत. आज संविधान गौरव दिनाचा कार्यक्रम प्रथमच असा भव्य दिव्य आम्ही ठाण्यात घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर दाखवलेला आहे. आता आम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे, आपलं प्रियांबल वाचलेलं आहे, आपलं जनगण मन झालेलं आहे. आता आम्ही ह्या ठिकाणाहून बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, संविधान जिंदाबाद घोषणा देत टेंभी नाका येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे कूच करत आहोत.